आत्ताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव येथील गिरणा नदीच्या पुरात अडकलेल्या बारा जणांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरूच आहेत. हे सर्वजण अजूनही पुराच्या पाण्यातच अडकले असून त्यांनी संपूर्ण रात्र खडकावर बसून काढली आहे. सध्या नाशिक जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने गिरणा नदीच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. यामुळे पुरात अडकलेल्या बारा जणांना वाचवण्यासाठी अडचणी येत होत्या. या तरुणांना वाचवण्यासाठी धुळे येथून एस डी आर एफची टीम रात्री घटनास्थळी दाखल झाली. मात्र रात्री अंधारामुळे बचाव कार्य थांबवण्यात आले होते. सकाळी अग्निशामक दल आणि नागरिकांच्या मदतीने रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यास सुरुवात करण्यात आली. मात्र पुराच्या पाण्यात वाढ झाल्याने बचाव कार्यात अडचणी येत होत्या. पाण्यात अडकलेले सर्वजण एका उंच खडकावरती असल्यामुळे सुखरूप होते. आज त्यांना हेलिकॉप्टरच्या मदतीने घेऊन बारा जणांचे रेस्क्यू ऑपरेशन या दरम्यान सुरू आहे.
काय काय अनुभव, काय वाटतं? आप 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 कब गए थे? कल गए थे. अच्छा, जब गए थे तब पानी कैसा था?
पानी नहीं था.
अच्छा.
उसके बाद लगे पानी आया.
हाँ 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 हाँ.
हम लोग उधर पहुंचे, उधर से रिटर्न जैसे वैसे पानी आ गया.
आप कितने लोग थे?
हम ये चार जन थे और उसके बाद में और उधर है.
अच्छा.
आप कहाँ के?
आप आप कहाँ से कहाँ से आप आप किस लिए गए थे?
बोलण्याचा प्रयत्न करूया की नेमकं त्यांच्यासोबत काय काय घडलं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.